ओ हो, पालटवला दगड ना कारली चिंबोरी फायनली.
भरली मोठी पावर.
ही बघ कवरी मोठी आहे. दगडा जॉनी गेला तिकडे.
अरे हा.
तीन हजार काय वाटतं तुला? बॅटरी. हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन ब्लॉग मध्ये. तर आज बरेच दिवसानंतर चाललो आम्ही परत चिंबोऱ्याना. वाजलं रात्रीचं किती ना, दोन छत्तीस.
अरे,
झोपणच जाव सगळं. चाललो चाललो चिंबोऱ्याना.
जास्त झोपले पण नाही.
चला बघू कसं काम आहे आज. गव्हांशी आलेलं नाही कोण, तर गवत बघा गौराला डोक्याच्या वरते गवत आहे. बराच दिवस झालं चिंबोरानं काही गेलो नाही आम्ही. अगोदर गेलतो दोन तीन वेळा, काहीच चिंबोऱ्या भेटल्या नाही म्हणून रिटर्न गेलोच नाही. आता बऱ्याच दिवसांशी तरी पण एक एक महिन्यानंतर चाललो.
लेट चाललो.
बघू आज भेटन का नाही. जॉनी बोलतोय ये टायमाला भेटन अर्धे नाईटला, म्हणजे तीन एक वाजेपर्यंत. तर आम्ही तीन वाजेपर्यंत वैलान पोहोचू. बघू चिंबोऱ्या भेटन का नाही. मोठ्या मोठ्या बोलते चिंबोऱ्या निघतन बाहेर ये टायमाला. चलो दाखवतो तुम्हाला भेटन ते किती मोठे. पोचलो आता वैलाला. थोडा पाणी कमी आहे, बघू भेटन का नाही. आहे का कुठं? हे बघा बेरकल आहे का चिंबोरी आहे? चिंबोरी आहे. हा बेरकल वाटला अगोदर. जा बघा पहिली बोणी, पहिली चिंबोरी भेटलाय आम्हाला. जितू चॅम्पियन, चंदू चॅम्पियन नाही, जितू चॅम्पियन. ही बघ छोटीशी मीडियम साईज आहे तरी पण.
फुलले आहे बोनी.
हो आता जमला.
खुल्ल्या घरात असती तेव्हा बरी.
दिसले अजून एक. हे बघा भेटला का नाही रे? ही बघ इकडं उलटीच पकडलाय.
मोबाईल ठेव ना खिशात.
मोबाईलच बघते तो, बॅटरीची चार्जिंग उतरल म्हणून. हा तो
दिलाय का बघ.
दगड उचल ना, उचलून तर बघ.
दगड उचलतो ते बघ.
भेटले. ओ ब्लॅक
येईल की नाही काय हे आहे की
येईल की नाही का चिंबोरी. दगड उचल, मी पकडतो. ये बघ उचल दगड भेटते का नाही बघ. हो रो, थोडी मोठी आहे. ही बघ चिंबोरी, चिंबोरी.
तर
हे बघा मस्त आहे. ही उलट मोठी साईज आहे. हे बघ. काय नरम चिंबोरी आहे.
नरम आहे.
देतं का नाही
घे ना.
भाजीला? होल भाजीला मस्त लागतं नरम चिंबोरा.
ये देखो.
जॉनी गेला तिकडं.
अरे हा
दोन नाही एक तीन तीन आणलं.
हो हो हो.
काय वाटतंय तुला?
काय एक पल्ली तरी पण
बॅटरी तोंडान ठेवून आलाय तर तीन चिंबोरा घेऊन आला. एक शिंगरा तुटला वाटतंय.
मरलं नाही होती या
ये साईजच्या भेटा पाहिजे.
टिफिनशी काढलं,
हे चेमला.
कवटी फुटले थोडी.
टिफिनशी काढलं.
हा हे किती काढला.
शिंगडा तुटला का त्याचा?
चला पुढं आता बघू अजून काय वाटतं. शिंगरा पण घेऊन आला.
काय काय?
देखो ये देखिए, दुसऱ्या बैलाला आलो. बघू इकडं भेटतं का आणि तिकडं भेटलं न बारा भेटलं न दहा बारा. दाखवतो तुम्हाला, दाखव रा. या बघा बॅटरी मारणार इथं. हे भेटलं ना. अजून बाकी आहे फिरायचा. कंटिन्यू बघा, दाखवतो बऱ्याच चिंबोरा तुम्हाला. दिसले जॉनीला पुन्हा एकदा दगरीच्या खाली.
उसल
खाली उतरल, खाली उतरल. चिकन असं.
कुठून तरी उसल पण उसल. हा
बेल
या पोपट हो गया. बेडकल मित्र यो बघ बेडकल. चिंबोरी आहे मोठी. हे दगडा खाली आहे, बघू भेटते का.
उतर उतर कर ना.
साईडचा दगड का रे यो वरचा रे.
यो यो कर यो यो
कोणत्या?
यो.
ढकल ढकल.
इकडे इकडे या साईडला या साईडला. पोचा आठशे पार कशाला केला पण. हम्म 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 हम्म.
हा पक तू पकडा रे, हे हे करू नका.
हा ये
ढकल थोडा अजून.
ढकल ना.
इकून ढकलली ना आता.
जाऊन
हो तिथून इथून ढकलली ते होती बाई, इथं आलंय.
ढकल.
पकडली बाईने. पातळ हातांचा उपयोग झाला इथं.
दगड काढते.
होतो का हे आता निघाल मग. पाच सहा मिनिटं घालवलं नाही जेव्हा.
नंगी राहणार का नंगी?
पाच सहा मिनिटं हरकी पण आहे ते. डबल आतमध्ये जा बघतो बघ. दोघं दोघं मिठ्ठलन पण काय निघ नाही. हात टाक ना जेवणी फांगऱ्यान
कोण कोण होऊ शकतो. बसलंय ते डायरेक्ट. इकडून तुझा हात कसा नाही घुसून
हम्म मला चांगला ना फायदा असा.
थोडी. जॉनी का ढकला होता. जॉन टाक गेला तर गेला शिंगऱ्यानात.
शिंगरा मारू नकोस. हम्म. हा ना.
हा धर शिंगऱ्याला घे दादा.
थांब, थांब, थांब. शिंगऱ्याला नको पकडू. थांब थांब.
प्रयत्न तर फुल चालू आहेत पण निघायचं नाव घेत नाही ते. कसं वाटलं?
दगड हिल्ला.
उसल वरच्या बाजूला बघू.
हात मारून
बाहुबली गेलाय दगड हिलो आहे.
असं
पोचरा हिलणार नाही तो दगड.
माझ्याच होणार नाही.
नुसताच जिमला तू काय नाही.
या उसल हिल नाही हिल.
ओ हो, पालटवला दगड ना, कारली चिंबोरी फायनली.
बघलीस जिमची पावर.
ही बघ कवरी मोठी आहे. दादा दादा असं जिबाजवळ शिंगरा ने ना, ती व्हिडिओ बघेल तसा ने ना.
झाटा नाही काही, साधी चिंबोरी आहे काम करायला.
अरे ने ना, फक्त जवळ ने.
थोडी आसाडे होतोस ना, चिंबोरी घालवलीस मग.
काय रे, मैं भूल गया था.
साधा ठेवून आ जा.
<laughs>
तिने चार पाच चिंबोरी घालवली याने. ही बघ, ही बघ कुठं आलं.
गांड तुझी पकड, पोतली पकड. अरे मी खुशाल त्या सोडून राहिले, निंगूच चोरला असेल बाईले.
झाटा नाही तू.
मावरी म्हणून काहीतरी दगड पाडलेली असते आधीच तर झाला.
बघले बाहुबलीचा भाऊस यो
लाल देव.
बल्लाल देव. भेटली का? पकडली. छोटी आहे थोडी. जवळजवळ अर्धा तास झाला, एक चिंबोरी नाही भेटले. वैतागलं. हे बघ कसं झोप आलाय, झोप. यो इकडे काय वाजलं साडेपाच, जाम टाइम झाला. हा, जवळजवळ अर्धा तास झाला, आता काही चिंबोराच भेटल्या नाही. वैतागलं. अर्धा तास एक पण चिंबोरी भेटले नाही. गेलेलो अडीच वाजता, येता येता आता डायरेक्ट उज्जरला कोंबरं आरवायला लागलं.